नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. यावर्षी होणारी एप्रिल महिन्यात जी PAT परीक्षा आहे त्याचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. याबाबत आपण संपूर्ण माहिती पाहूया. विषय: राज्यातील सर्व शाळांमध्ये इयत्ता पहिली ते नववी इयत्तांसाठी वार्षिक परीक्षा म्हणजेच संकलित मूल्यमापन PAT चाचणी आयोजन करण्याबाबत. संपूर्ण राज्यामध्ये एकाच वेळी ही परीक्षा होणार आहे. त्याबाबत पहा परिपत्रक काय आहे. राज्यातील शाळांमध्ये इयत्ता पहिली ते नववी वर्गाच्या परीक्षा साधारणपणे मार्च अखेरीस अथवा एप्रिल महिन्यांमध्ये शाळा स्तरावरून घेण्यात येतात. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीस वार्षिक परीक्षा पूर्ण झाल्यास त्यानंतरच्या कालावधीत शाळा सुरू असल्या तरी विद्यार्थी उपस्थित पुरेशी असत नाही. अशा पद्धतीने परीक्षांचे आयोजन वर्षाअखेर करण्याऐवजी लवकर केल्यामुळे विद्यार्थ्यांना अध्ययनासाठी मिळणारा कालावधी कमी होतो. तसेच प्रत्येक शाळेचे वेळापत्रक वेगवेगळे असल्याचे निदर्शनास येते. सबब राज्यातील सर्व शाळांमध्ये एक वाक्यता असावी व उपलब्ध वेळेचा पुरेपूर उपयोग विद्यार्थ्यांच्या अध्ययनासाठी व्हावा यासाठी राज्यातील शाळांमध्ये वर्षाअखेरीस घेण्यात येणारे मूल्यमापन एप्रिल महिन्याच्या उत्तरार्धात करण्याचे विचाराधीन आहे. म्हणजेच यावरून आपल्याला असे समजते की जी PAT परीक्षा मार्च महिन्यात एंडिंगला होणार होती ती होणार नाही, एप्रिल महिन्यात होणार आहे. त्याविषयी सविस्तर वेळापत्रक खाली इयत्तेनुसार दिलेलं आहे. ते आपण पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी आणि नववी असे इयत्तेनुसार व्यवस्थित पाहणार आहोत. इथे व्हिडिओ स्टॉप करून याही सूचनांचं व्यवस्थित वाचन करा. सन 2024-25मध्ये राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांसाठी वार्षिक परीक्षा व संकलित चाचणी 2 किंवा नियतकालिक मूल्यांकन चाचणी PAT आयोजनाबाबत वेळापत्रक खालीलप्रमाणे देण्यात आलेलं आहे. हे जे खाली वेळापत्रक दिलेलं आहे त्यानुसारच संपूर्ण राज्यभरात परीक्षा होणार आहेत. शिवाय पाचवी आणि आठवीसाठी PATचे जे 3 पेपर आहेत ते होऊन नंतर शालेय स्तरावरही 3 पेपर होणार आहेत. म्हणजे मराठी, गणित आणि इंग्रजीचे पाचवी आणि आठवीचे 2-2 पेपर होणार आहेत. इथे वेळापत्रकात आपण पाहूया. वार्षिक परीक्षा, संकलित चाचणी 2 व नियतकालिक मूल्यांकन PAT आयोजनाबाबत वेळापत्रक 2024-25 शैक्षणिक वर्ष आहे जे सुरू आहे ते. आता इथे एकत्र वेळापत्रक दिलेलं आहे. आपण इथे इयत्तेनुसार वेळापत्रक पाहूया. सुरुवातीला पहिली आणि दुसरीचं 23 एप्रिलला परीक्षा सुरू होणार आहे. त्या दिवशी मराठीचा पेपर असेल. 24 तारखेला गणित आणि 25 तारखेला इंग्रजीचा पेपर असणार आहे. वारांची पण नावे दिलेली आहेत. पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांनी व्यवस्थित हे वेळापत्रक लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता तिसऱ्या आणि चौथीचं वेळापत्रक पाहूया.
22 तारखेला पेपर सुरू होणार आहे. त्या दिवशी मराठी, 23 एप्रिलला इंग्रजी, 24 एप्रिलला गणित आणि 25 एप्रिलला परिसर अभ्यास तिसरीचा आणि चौथीचा परिसर अभ्यास भाग 1 आणि 2 असणार आहे. आता पाचवीचं वेळापत्रक पाहूया आपण. इथे फक्त पॅटचंच दिलेलं आहे, संपूर्ण वेळापत्रक आपण सेपरेट देणार आहे. 9 तारखेला सुरू होणार आहेत पेपर. 9 तारखेला मराठी, 11ला इंग्रजी आणि 19 तारखेला गणित विषयाचा पेपर आहे. पेपरमध्ये गॅप आहे भरपूर. त्यानंतर सहावीचं वेळापत्रक पहा आता. 19 तारखेला मराठी पेपर आहे, 21 तारखेला गणित आणि 23 तारखेला इंग्रजी पेपर आहे. हे सर्व पेपर एप्रिल महिन्यात होणारे आहेत. आता सातवीचं वेळापत्रक पहा. सहावी आणि सातवीचं वेळापत्रक सेमच आहे. आता आपण सातवीचं पाहूया वेळापत्रक. 19 तारखेला मराठीचा पेपर आहे, 21 तारखेला गणित आणि 23 तारखेला इंग्रजीचा पेपर आहे. सर्व विद्यार्थ्यांनी ज्या इयत्तेला आहेत त्यांनी आपापल्या इयत्तेचं लिहून घ्यायचं आहे वेळापत्रक, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित विषय आणि तारीख लक्षात राहतील. यानंतर आठवीचं वेळापत्रक पहा. 8 एप्रिलला मराठीचा पेपर आहे, 9 एप्रिलला इंग्रजीचा पेपर आहे आणि 11 एप्रिलला गणित विषयाचा पेपर आहे. हे पॅटचे पेपर आहेत. त्यानंतर शालेय स्तरावर वार्षिकचे पेपर होणार आहेत. त्यामध्ये बाकीचे उरलेले सर्व विषय असतील, त्याचंही वेळापत्रक इथे दिलेलं आहे. त्याची PDF तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, हे जे तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय ते. त्यानंतर आता इयत्ता 9वीचे पेपर जे आहेत त्यांचं वेळापत्रक पहा. 8 एप्रिल मराठी, 9 एप्रिल इंग्रजी, 11 एप्रिल गणित भाग 1 आणि 19 एप्रिल गणित भाग 2. गणित भाग 1 आणि 2मध्ये खूप दिवसांचा गॅप आहे, जवळजवळ 7 दिवस सुट्टी मिळते विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी. आणि वार्षिकचे पेपर इतर विषयांचे शालेय स्तरावरती वेळापत्रक तयार करून तुम्हाला देतील किंवा इथेही काही डेट दिलेले आहेत, त्या डेट पाठीमागे पुढे होऊ शकतात वार्षिक परीक्षेच्या. हे फक्त पॅटचं आहे. आता आपण पहिली ते नववी सर्व वेळापत्रक पाहिले. संपूर्ण राज्यभरात PAT म्हणजेच संकलित मूल्यमापन चाचणी 2चे जे पेपर होणार आहेत याच तारखेला होणार आहेत. त्यामुळं विद्यार्थ्यांनी हे व्यवस्थित वेळापत्रक लिहून घ्या आणि तारीख व वार आणि विषय लक्षात ठेवा. यानंतर ही इथे सर्वसाधारण काही सूचना दिलेल्या आहेत. व्हिडिओ स्टॉप करून त्यांचं वाचन केलं तरी चालेल, परंतु हे या सूचना शिक्षकांसाठी आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांनी या सूचनांचं वाचन नाही केलं तरी चालेल. हे परिपत्रक शासनाने 27 फेब्रुवारी 2025 रोजी जाहीर केलेले आहे. धन्यवाद.